कोणाला कळणार? पण मेहरबानी करून या गोष्टीचं कोणी राजकारण करू नये. विरोधक याच्यावरून मला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत, ते त्यांचं कामच आहे. राज्यभरातून मला जाब विचारला जातोय, पण या निसर्गाला जाब कोण विचारणार? त्याच्या मनात काय आहे हे कोण सांगणार? कोणी सांगू शकेल? पण आज मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देतो. पुढच्या दोन वर्षात दोन वर्षात जर महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मी वसंतराव फुलसिंग नाईक, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, फासावर जाईल.